मी मी अजित पोमन. एकंदरीत विचार करता भारत सीताफळाचं बाजार हा भारतातली सर्वात मोठी बाजारपेठ, सासवडची बाजारपेठ सीताफळाची सर्वात मोठी बाजारपेठ ओळखली जाते. परंतु त्या बाजारात असा गाडीमध्ये माल विकावा लागतोय. इथे पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचं कुठलंच नियंत्रण नाही आहे. आमची मागणी एक आहे की जे पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती आत्ता हयात निर्याला आहे, ती तिथं नसून तिचं नामकरण सासवड असं व्हावं किंवा पुरंदर व्हावं, तर त्याच्यानंतरच काय होईल ते याचा कायापालट होऊ शकतो. आणि दुसरा विषय असा, इथे साधारण सतरा ते अठरा राज्यामधून इथं व्यापारी येतात. त्याच्यानंतर ही बाजाराची अवस्था अशी बघितल्यानंतर तालुक्याचं नाव कुठंतरी खराब होत आहे. ते तिथले लोक येताना म्हणतात, एवढा मोठा बाजारपेठ, एवढी मोठी बाजारपेठ, आमच्याकडे एवढं एवढं नाव प्रसिद्ध आहे सीताफळाचं, आणि ते विचार करतात की हे तिथलं मार्केट असं आहे का? असं असताना मग आमची विनंती आहे प्रशासनाला की निर्याची निरा कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे ती सासवड व्हावी किंवा पुरंदर व्हावी, आणि ते एक बाजू तो येतो बारामतीच्या एंडला येतो, पुरंदरच्या एंडला पलीकडे बारामती लागतो, तर ते त्याचा कुठंतरी सेंटर असावा. मग प्रशासन त्याच्याशिवाय हे प्रगती ह्याची होणार नाही. आमची विनंती तेवढीच आहे की ती बाजार समिती पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती ही सासवडला असावी. बस.